हॅलो मित्रांनो, welcome to our channel Satya. आणि मार्केट सुरू झालेले आहे आणि जवळपास 25,530 ला या ठिकाणी मार्केट ओपन झालेले आहे. त्या ठिकाणी आपल्याला थांबून जायचे आहे. मार्केट कुठं जाते किंवा नाही हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर या ठिकाणी सपोर्ट आहे आणि या सपोर्टला जर तोडलं मार्केटने तर खाली मार्केट जाईल 142 पर्यंत, 172 पी. इथं जर एक ग्रीन कॅन्डल काढली तर आपण वरच्या साईडला 200 पर्यंत जाऊ शकतो 30, परंतु सध्या आपण कोणताही ट्रेड घेणार नाहीये. 174 आणि या ठिकाणी जास्तीत जास्त गॅपअप ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी वरच्या साईडला मार्केट पी मध्ये जाऊ शकतो आणि पीचं मार्केट वरच्या साईडला आपल्याला गेलेलं दिसलं पहा. डायरेक्ट या ठिकाणी आपण जर बघितलं तर 177 78, परंतु आपल्याला सस्टेन होऊ द्यायचं आहे मार्केट आणि खाली प्रॉफिटेबल लाईनपर्यंत मार्केट येईल तोपर्यंत तुम्ही तुमचा ट्रेड पीचा घेऊ शकता. आणि या ठिकाणी आपण घ्यायचा नाही आहे सध्या ट्रेड. या ठिकाणी आपण सिंगल लॉटने या ठिकाणी घेऊ शकतो, पीला सिंगल लॉटने आपण बाय करू शकतो. परंतु एक लक्षात ठेवा, आता सध्या या कंडिशनला मार्केट कुठं ओपन झालेलं आहे तर प्रॉफिटेबल लाईन आपली जवळपास आहे आणि या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईनला येऊन मार्केट गॅरंटीनं खाली येईल आणि प्रॉफिटेबल लाईनकडे लक्ष ठेवायचं आहे. एक सिंपलचं या ठिकाणी आपण या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मार्केटला सस्टेन होऊ द्यायचं आहे. मार्केट अजून सेंटिमेंट आपल्याला आलेला नाहीये. मेक अँड ब्रेक लेवल आहे सध्या 25,530, तर या ठिकाणी 77 झालेला आहे बघा, 78 आणि वरच्या साईडला जाण्यानं प्रॉफिटेबल लाईनपर्यंत गॅरंटीनं मार्केट येईल. तर तुम्ही या ठिकाणी ट्रेड घेऊ शकता. आणि या ठिकाणी आपण सध्या टार्गेट ठेवूया 200 आणि या ठिकाणी आपण 200 टार्गेट ठेवायचं आहे. 200 पर्यंत मार्केट येईल आणि बघा आपण या ठिकाणी ट्रेड घेतलेला आहे आणि थांबून जायचं आहे या ठिकाणी.
मार्केट इथून पलटू सुद्धा शकते, खाली येऊ शकते मार्केट आणि मार्केट जवळपास 143 पर्यंत येईल. जर खाली आलं मार्केट तर 43 पर्यंत येईल आणि वर जर गेला तर 200 पर्यंत मार्केट टिकेल. तर बघूया आपले प्रॉफिटेबल लाईन या ठिकाणी टच होऊ शकते. या ठिकाणी 83 झालेले आहे आपल्याला आणि आपण सध्या 100 रुपये प्लसमध्ये सुरू आहोत आणि 200चं टार्गेट आपण ठेवलेलं आहे. आणि बँक निफ्टी बी बघा कशा पद्धतीने वरती जाताना आपल्याला दिसते आहे. 89 88 89 झालेलं आहे आणि मार्केट जवळपास 209 पर्यंत जाऊ शकते आणि आपलं टार्गेट आहे 200 आणि या ठिकाणी 196 आणि या ठिकाणी 196 पर्यंत मार्केट गेलं होतं आणि 190 आणि या ठिकाणी पहा आपली एक लाईन सुद्धा या ठिकाणी आहे 500ला. तर आपण या ठिकाणी आपला ट्रेड या ठिकाणी सेल करूया आणि 193 झालेला आहे आणि 200 आपला या ठिकाणी कंप्लीट करणार आणि या ठिकाणी आपण 95 पर्यंत पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी 192 93 आणि आपण प्रॉफिटमध्ये आहोत सध्या आणि 91 92 पर्यंत आपण आहोत. आणि या ठिकाणी आपण 487 रुपये प्रॉफिट घेतलेला आहे. 102 106 जो कोणी असेल त्यांनी 109ला आपण मार्केटमधून बाहेर निघायचं आहे. आणि या ठिकाणी आपण पहिला प्रॉफिट केला, प्रॉफिटेबल लाईन तोडलेली आहे आणि कंटिन्यू ठेवायचा आहे ट्रेड. प्रॉफिटेबल लाईन तोडलेली आहे, कंटिन्यू ठेवायचा आहे ट्रेड. आणि आपला पुढचं टार्गेट आहे 224 आणि तिसरं आहे 250. या ठिकाणी 206 झालेले आहेत आणि प्रॉफिटेबल लाईन एकाच वेळी प्रॉफिटेबल लाईन तोडलेली आहे, आपण थांबायला पाहिजे होतं या ठिकाणी. आणि प्रॉफिटेबल लाईन तोडून 213 पर्यंत मार्केट सध्या पोहोचलाय. 215 224 हे पुढचं या ठिकाणी टार्गेट आहे. प्रॉफिटेबल लाईन तोडल्यानंतर आपला हा जो आहे या ठिकाणी डायरेक्ट या ठिकाणी आपला पुढची लेवल जे आहे या बॉक्समध्ये आणि आपलं 250 हे टार्गेट आहे, 250 टार्गेट आहे. 214 आहे सध्या, 214 आपण या ठिकाणी पहिला ट्रेड घेतलेला आणि आपण प्रॉफिटमध्ये आहोत. 215 या ठिकाणी आपण 200ची ट्रिगर ठेवली होती आणि आपला ट्रेड या ठिकाणी एक्झिक्यूट झालेला आहे. ज्या लोकांनी या ठिकाणी ट्रेड घेतला असेल त्यांनी या ठिकाणी टिकून राहायचं आहे. 224 पहिलं टार्गेट, दुसरं टार्गेट आहे आपलं 242, म्हणजे 250 पर्यंत आपलं या ठिकाणी टार्गेट राहणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघा दोन ट्रेडसाठी आपल्या जो पैसे नव्हते, एक ट्रेड आपण 200ला काढला असता आणि पुढचा ट्रेड आपण 250ला 233 या ठिकाणी झालेला आहे.
आणि या ठिकाणी मार्केट खाली उतरताना दिसते आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे आपण 250 पर्यंत जाणार आहोत. या ठिकाणी मार्केट खाली येऊ शकते. या ठिकाणी रडार आहे, इथं ज्यांनी मार्केटमधून हे केलं आहे तर आपला 224 पहिलं टार्गेट होतं, दुसरं टार्गेट आपलं 250 आहे. तर जे सेफली या ठिकाणी बाहेर निघू शकतात ते सेफली बाहेर निघू शकतात. जवळपास 1000 रुपयाचा प्रॉफिट आपल्याला मिळालेला असेल आणि मार्केट प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस करून वरच्या साईडला जात आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला आता सी चा ट्रेड होऊ शकतो. प्रॉफिटेबल लाईन अजूनही आपला टाइम संपलेला नाही आहे आणि प्रॉफिटेबल लाईन जशी क्रॉस झाली तशी आपल्याला या ठिकाणी दिसलं की आपण एकदम प्रॉफिट चांगल्या प्रकारे कमवलेला आहे. आणि या ठिकाणी बघा आपला पुन्हा रिटर्न मार्केट गेलेला आहे आणि आपण प्रॉफिट कमवून बाहेर निघालेलो आहे. एकदम बढिया, एकदम बेस्ट आणि सेफली ट्रेड आपण आज केलेला आहे आणि आपण सध्या कंडिशनला प्रॉफिटमध्ये आहोत. दुसरा ट्रेड करण्यासाठी सध्याच्या कंडिशनला थांबून जायचं आहे. आपल्याला बघायचं आहे ही लाईन या 25,497च्या खाली जर क्लोज झाली तर प्रॉफिटेबल लाईन तोडून खालच्या साईडला मार्केट पुन्हा येईल आणि जवळपास 25,375 पर्यंत मार्केट खाली येणार आहे. या ठिकाणी 25,400 पर्यंतही मार्केट आपल्याला तरी काही हरकत नाही. आपल्याला बघायचं आहे अजूनही आपला टार्गेट कंप्लीट झालेला नाही, 250 हे टार्गेट आहे. या ठिकाणी आपण बघायचं आहे पुढची लाईन कोणती येणार. आणि दुसरी एक गोष्ट आहे आपली पाचवी लाईन या ठिकाणी आपल्याला बघायची आहे मार्केटमध्ये. आणि या ठिकाणी सध्या एक को करंट व्ह्यूवर आहे, ज्यांनी जर आपल्या या को करंट व्ह्यूवरनी या ठिकाणी जर मार्केटमध्ये ट्रेड घेतला असेल तर तो बेनिफिटमध्ये आहे. आपला पहिला ट्रेड सक्सेस राहिलेला आहे, जवळपास 500 रुपये या ठिकाणी आपण काढलेला आहे. या ठिकाणी आपला पहिला ट्रेड 487 रुपये प्लस मध्ये आणि 201 सध्याच्या कंडिशनला आपला मार्केट सुरू आहे. 292, 203 पर्यंत आपला सध्या मार्केट आहे, पी मध्ये आपला आहे. आणि या ठिकाणी आपला पहिला ट्रेड एकदम सक्सेसफुली ट्रेड झालेला आहे. बघूया दुसरी कॅन्डल जर या लाईनच्या खाली यायची तर आपण या ठिकाणी पाचव्या कॅन्डलला आता आपण ट्रेड घेणार आहोत. सध्या आपण शांत बसणार आहोत आणि पहिला ट्रेड यानंतर दुसरी जर लाईन, तिसरी कॅन्डल जर आपली प्रॉफिटेबल लाईन क्रॉस करत असेल तर या ठिकाणी बघायचं आहे आपल्याला आज प्रॉफिटेबल लाईन क्रॉस झाली आणि आपल्याला चांगला प्रॉफिट या ठिकाणी भेटलेला आहे. आणि या ठिकाणी आता प्रॉफिटेबल लाईन क्रॉस करते, जर एक बुलिश कॅन्डलनी प्रॉफिटेबल लाईन क्रॉस करून खाली जर क्लोज झाली तर आपण जाणार आहोत डायरेक्ट 25,400 वरती, म्हणजे 100 पॉईंट म्हणजे 50 पॉईंट आपण या ठिकाणी घेणार आहोत. म्हणजे 200ला जर आपण ट्रेड घेतला पीचा तर या ठिकाणी आपण प्रॉफिटमध्ये राहणार आहोत.
250 टार्गेट राहणार आहे. पुढची कॅन्डल आपल्याला बघायची आहे. या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईन जरी क्रॉस झाली तरी प्रॉफिटेबल लाईनच्या वरती या ठिकाणी इनडिसिजन कॅन्डल तयार होत आहे, म्हणून या ठिकाणी कोणीही ट्रेड घेऊ नये, कोणीही ट्रेड घेऊ नये. बघूया पुढे कोणता ट्रेड आपल्याला घेता येतो. आणि प्रॉफिटेबल लाईनच्या वरती कॅन्डल क्लोज झालेली आहे. आपल्याला आता प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस करणारी लाईन पाहिजे तरच आपण पी मध्ये जाणार आहोत. कोणीही ट्रेड करू नये. या ठिकाणी मित्रांनो तिसरी कॅन्डल काढलेली आहे, बघूया क्रॉस होण्याच्या मार्गावर आहे. आणि इथं जर बुलिश कॅन्डलने क्रॉस झाली म्हणजेच पुन्हा 224 पर्यंत मार्केट 24-25च्या वरती पोहोचलं तर आपण विचार करूया. आणि आता सध्या 208 आपलं मार्केट सुरू आहे. ही लाईन क्रॉस होऊ द्यायची आहे, प्रॉफिटेबल लाईन क्रॉस होऊ द्यायची आहे आणि इथून मार्केट वरच्या साईडला जाण्यास तयार. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, वरच्या साईडला जास्तीत जास्त मार्केट 25,550 पर्यंत पोहोचेल आणि बँक निफ्टीमध्ये मार्केट हे जवळपास 53,281 पर्यंत जाऊन खाली आलेलं आहे. कालही या ठिकाणी मार्केट इथून खाली आलेला आपल्याला दिसलेला आहे. तर बघा आपण जर मार्केट 53,397च्या वर जाईल तर आपण विचार करणार आहोत वरच्या साईडला. परंतु मी तुम्हाला अगोदरच सांगितलेला US market सध्या फ्लॅटिश आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला कोणताही ट्रेड घ्यायचा नाही. इथं मार्केट थोडा वेळ थांबेल किंवा वरच्या साईडला जाईल ते बघूया. पाचवी कॅन्डल ही आपली तिसरी कॅन्डल आहे आणि पाचव्या कॅन्डलमध्ये आपण कशा पद्धतीनं वरती जायचं की खाली जायचं ते ठरवणार आहोत. 12 वाजेपर्यंत मार्केट याच रेंजमध्ये फिरू शकते. रेंज लिहून घ्यायची आहे 25,550 ते 25,450 या रेंजमध्ये मार्केट राहू शकते. या रेंजच्या बाहेर जर निघाले तर खाली निघाले तर आपल्याला खालच्या साईडला ट्रेड मिळू शकतो, वरती निघाले तर वरच्या साईडला ट्रेड निघू शकतो. 190 वर पुन्हा आलेला आहे मार्केट, जिथं आपण ट्रेड घेतला होता 180 ला, तर तिथून मार्केट आपल्याला 220 पॉईंट आपल्याला मिळाले आहे फक्त, म्हणजे 500 रुपये प्रॉफिट आपल्याला या ठिकाणी झालेला आपण बघितलेला आहे. तर आपण बघूया चौथ्या नंबरची तिसऱ्या नंबरची कॅन्डल आहे आणि या ठिकाणी सध्याच्या कंडिशनला गिफ्ट निफ्टी मायनस मध्ये सुरू आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. गिफ्ट निफ्टी मायनस मध्ये सुरू आहे याचा अर्थ आपण पी मध्ये जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न राहणार आहे. या ठिकाणी आपण 203 वर पुन्हा आलेलो आहे आणि आपलं पुढचं टार्गेट 250 राहणार आहे. तुम्ही या ठिकाणी ट्रेड घेऊ शकतात आणि या ठिकाणी ट्रेड घ्यायचा की नाही घ्यायचा सध्या कंडिशनला पाचव्या कॅन्डलला आपण ठरवणार आहोत.
आणि बघा या ठिकाणी आपला टार्गेट राहणार आहे 260 आणि 199 पर्यंत पी सध्या सुरू आहे, 102, 103 आणि बघूया 260 आपलं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे. आणि 260 म्हणजे भरपूर झाले. या ठिकाणी 260 या ठिकाणी आपण ट्रेड एक्झिक्यूट केलेला आहे. आणि या ठिकाणी बघूया आपण आता आपला मार्केट खाली येते किंवा वरती जाते. पाचव्या ट्रेडच्या पाचवी लाईन आपली खूप महत्वाची आहे आपल्याला. आणि 195 पर्यंत आपण सध्या आहोत, 197, 98 सुरू आहे. आणि सध्या या कंडिशनला आपण खाली जाणार की वर जाणार अजूनही ठरलेलं नाही आहे. मार्केट वरच्या साईडला जाऊ शकते किंवा खाली सुद्धा येऊ शकते. आपण प्रॉफिटेबल लाईनला क्रॉस होणार किंवा नाही हे आपण या ठिकाणी ठरवणार आहोत. आपलं टार्गेट जर मार्केट वरती फिरले तर आपलं टार्गेट वरच्या साईडला 250 आपलं टार्गेट राहणार आहे. म्हणून आपण या ठिकाणी ट्रेड घेतलेला आहे आणि 250 हे टार्गेट आपण ठेवणार आहे. तर आपण 249 हे टार्गेट आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. 211 पर्यंत गेलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघतो आहे आपल्याला 800 रुपये प्रॉफिट या ठिकाणी आपल्याला दाखवतो आहे. 212, 13 आणि आपल्याला या ठिकाणी आपण सध्याच्या कंडिशनला ओपनमध्ये काही नाही आहे, तर आपण या ठिकाणी 212 पर्यंत पोहोचलेलो आहे आणि आपण या ठिकाणी ट्रेड एक्झिक्यूट करणार आहोत. या ठिकाणी 215 झालेला आहे आणि आपला पुढचं टार्गेट राहणार आहे 251. या ठिकाणी 251 आपण या ठिकाणी घेऊया, 249 आपण टार्गेट ठेवूया आणि या ठिकाणी 249 पर्यंत मार्केट जाण्याची कोशिश करेल. प्रॉफिटेबल लाईन तोडलेली आहे आणि आपल्याला ही लाईन खाली किती येते ते आपण या ठिकाणी बघूया. आपण या ठिकाणी जवळपास 700 रुपये प्लस मध्ये आहोत आणि आपण आता वरच्या साईडला जाण्यास म्हणजे पीईच्या साईडला जाण्यास प्रॉफिटेबल लाईन क्रॉस झालेली आहे. अजूनही 45 मिनिट सेकंद टाइम आहे आपल्याला. आणि या ठिकाणी आपण बघतो आहे की पण 40 सेकंदात जर वरच्या साईडला मार्केट वरच्या साईडला गेले तर आपण या ठिकाणी कंटिन्यू राहणार आहोत 25,446 पर्यंत. आणि या ठिकाणी बघा 210 पर्यंत पुन्हा आला मार्केट आपला आलेला आहे आणि प्रॉफिटेबल लाईनच्या वरती या ठिकाणी मार्केट गेलेला आहे. म्हणून आपण या ठिकाणी जास्त वेळ न थांबता या ठिकाणी आपण आपला ट्रेड या ठिकाणी मायनस करणार आहोत आणि या ठिकाणी बघणार आहोत पुढची लाईन कोणती येणार आहे. जर आपली पुढची लाईन या ठिकाणी खालच्या साईडला येणार की वरच्या साईडला जाणार हे या ठिकाणी ठरवणार आहोत. या ठिकाणी 204 वर आपलं मार्केट, 202 आणि या ठिकाणी 2, 3, 4 आणि वरच्या साईडला प्रॉफिटेबल लाईनच्या वरच्या साईडला कॅन्डलनी काढलेला आहे. आणि या ठिकाणी आपण आता या ठिकाणी आपण बाहेर निघतो आहे, कारण या ठिकाणी आता आपल्याला लॉस होण्याचा जास्तीत जास्त चान्स आहे. आणि बघूया पाचवी लाईन कोण्या साईडला, वरच्या साईडला जाते की खालच्या साईडला जाते.
तर या ठिकाणी आपण अजूनही बाहेर निघालेलो नाही आहे आणि या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे की आपलं टार्गेट हिट होते की आपला स्टॉप लॉस हिट होतो. स्टॉप लॉस आपला राहणार आहे 187 आणि आपण या ठिकाणी 400 रुपये सध्या प्रॉफिटमध्ये आहोत आणि 98 97 सुरू आहे. या ठिकाणी आपल्याला वरच्या साईडला जर मार्केट गेले 25,500च्या वरती निघाले मार्केट तर 25,530 पर्यंत मार्केट जाणार आहे आणि या ठिकाणी आपण खाली येण्याचा मार्ग या ठिकाणी ठेवतो आहे. आपण पुन्हा 203 वर आलेलो आहे आणि प्रॉफिटेबल लाईन पुन्हा क्रॉस करण्याच्या मार्गावर या ठिकाणी आहे. 206 पर्यंत पुन्हा आपण 700 ते 800 रुपये प्लसमध्ये सुरू आहोत आणि या ठिकाणी आपण क्रॉस केलेली आहे 211 पर्यंत या ठिकाणी आहे. या ठिकाणी पुन्हा आपण 224 पहिलं टार्गेट आहे आपलं आणि 224 पर्यंत मार्केट जाणार म्हणजे जाणार. या ठिकाणी आपण बाहेर निघूया. 700 रुपये प्रॉफिट सध्या सुरू आहे आपल्याला आणि 212 या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी 212, 14, 13 या ठिकाणी मार्केट वरच्या साईडला जाण्यास तयार आहे. पाहूया आपण 212 या ठिकाणी झालेला आहे. आपण या ठिकाणी 212, 211, 210 या ठिकाणी आपण प्रॉफिटमध्ये आहोत आणि बघूया आपण की 211 या ठिकाणी झालेला आहे, 212, 214 आणि या ठिकाणी आपण खालच्या साईडला जाण्यास तयार आहोत. आणि बघूया जर आपल्याला या लाईननी तोडला खाली, या पहिल्या ही अगोदरची कॅन्डल आहे त्यांनी जर या लाईनला तोडलं तर आपण बघूया 3.5 मिनिटं टाइम आहे, 212 आपण ट्रेड एक्झिक्यूट करूया कारण या ठिकाणी आपण वरच्या साईडला जाण्याचे कोणतेही चान्सेस नाही आहेत आणि या ठिकाणी आपण ट्रेड बाहेर निघूया. या ठिकाणी आपण ट्रेडमधून बाहेर निघूया. 204, 203 या ठिकाणी आपण पुन्हा वरच्या साईडला जाण्याचा या ठिकाणी जास्तीत जास्त मिमास आणि बघूया ही लाईन जोपर्यंत क्रॉस करत नाही तोपर्यंत इनडिसिजन कॅन्डल तयार होत आहे आणि आपण सध्या प्रॉफिटमध्येच आहोत आणि आपण 204 वरती आहे. 500 रुपये 600 रुपये आपला प्रॉफिट सुरू आहे. तर आपण बघूया ही कॅन्डल 1.5 मिनिटानंतर खालच्या साईडला क्लोज होते की वरच्या साईडला, हे बी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर अल्टिमेटम प्रॉफिटेबल लाईन तोडत नाहीये म्हणून आपण या ठिकाणी ट्रेडमधून बाहेर निघण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करूया. प्रॉफिटेबल लाईन जर खालच्या साईडला क्लोज झाली तर आपण बघूया प्रॉफिटेबल लाईन खालच्या साईडला क्लोज होत नाहीये आणि या ठिकाणी बघा आपण बाहेर निघण्याच्या कोशिशमध्ये आणि या ठिकाणी आपण बाहेर निघण्यात तर आपण 1.5 मिनिटानंतर आपण बाहेर निघणार आहोत. 1.5 मिनिटानंतर आपण पोझिशन बघणार आहोत आपल्या ट्रेड लाईनची. या ठिकाणी 206 वरती आता मार्केट आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपली जे 9 EMA ची जी लाईन आहे हे तोडत नाही आहे आणि जे तोडली 1.5 मिनिटाच्या नंतर तर आपण या ठिकाणी थांबणार आहोत, नाही तर आपलं टार्गेट या ठिकाणी आपण बाहेर निघणार आहोत.
तर आपण प्रॉफिटेबल लाईन बी बघतो आहे आणि प्रॉफिटेबल लाईन तोडलेली आहे. 1.5 मिनिट झालेला आहे, अजूनही 1.5 मिनिटात भरपूर काही गोष्टी होऊ शकतात, म्हणून आपण थांबायचं आहे. आणि या ठिकाणी 210 म्हणजेच आपण या ठिकाणी 210 पर्यंत पोहोचलेलो आहे आणि आपलं टार्गेट राहणार आहे 221 पहिलं टार्गेट, आणि ते आपण अचीव करतो किंवा नाही या कॅन्डलमध्ये आपण बघणार आहोत. परंतु या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईन तोडताना दिसत नाहीये, म्हणून या ठिकाणी आपण मार्केटमधून या ठिकाणी बाहेर निघण्याची जास्तीत जास्त कोशिश करणार आहोत. तर पुढची कॅन्डल जर आपली या ठिकाणी खालच्या साईडला आली तर बघू, नाही तर आपण मार्केटमधून ज्या कंडिशनला आहे त्या कंडिशनला निघून जाऊ ना. आणि या ठिकाणी 203, 202 आणि या ठिकाणी 205 आणि सध्याही आपण प्रॉफिटमध्ये आहोत. आणि या ठिकाणी 1.5 मिनिटं टाइम आहे, 1 मिनिटं टाइम आहे, एका मिनिटात काय होते, खालच्या साईडला जर क्लोज झाली तर आपण या ठिकाणी बघूया आणि वरच्या साईडला जर क्लोज झाली तर आपण या ठिकाणून क्लिअर कट बाहेर निघूया की कशा पद्धतीनं या ठिकाणी 1.5 मिनिटं अर्धा मिनिटं राहिलेला आहे आणि यांनी अजूनही आपली पहिली कॅन्डलचा लो तोडलेला नाही आहे आणि या ठिकाणी पहिल्या कॅन्डलचा लो तोडण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी पहिली कॅन्डलचा लो तोडलेला आहे आणि आपण या ठिकाणी प्रॉफिटमध्ये आहोत 700 रुपये. या ठिकाणी आपण 12, 13 या ठिकाणी आपण तोडतो आहे की नाही हे आपण या ठिकाणी बघूया. या ठिकाणी तोडलेला आहे आणि या ठिकाणी आपण खालच्या साईडला जातो आहे 214, 215 या ठिकाणी आपण 800 रुपये प्लसमध्ये सध्या या कंडिशनला आहोत आणि इथून आपल्याला थांबायचं आहे. पुढच्या लाईननी पाचव्या कॅन्डलने लो तोडलेला आहे आणि या ठिकाणी बघायचं आहे की इकडे कोणत्या साईडला या ठिकाणी आपण बाहेर निघायचं आहे. आपण या ठिकाणी बाहेर निघूया. आपण सध्या 700-800 रुपये प्लसमध्ये आहोत आणि आपण या ठिकाणी या कॅन्डलमधून आता पुढची कॅन्डल कोणती निघणार ते बघूया. याच्या खाली या ठिकाणी खाली आलेला आहे 218 आणि या ठिकाणी 218 पर्यंत मार्केट पोहोचलेला आहे आणि आपण या ठिकाणी जवळपास पोहोचलेलो आहे 214 पर्यंत आणि आपण या ठिकाणी सध्या 800 रुपये प्रॉफिटमध्ये आहोत. 800 या ठिकाणी 16, 13, 14, 15 आणि आपण या ठिकाणून बाहेर निघण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी बाहेर निघण्याचा या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे आणि इथून मी 211ला बाहेर निघालेलो आहे. या ठिकाणी आपला प्रॉफिट झालेला आहे 783 रुपये आणि या ठिकाणी मित्रांनो आपण दुसराही ट्रेड प्रॉफिटेबल घेतलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण प्रॉफिटेबल ट्रेड घेतलेले आहे, दोन्ही ट्रेड आपण प्रॉफिटेबल घेतलेले आहे. पुढचं जे टार्गेट आहे ते आपलं 250 आहे. जे लोक अजूनही ट्रेडच्या बाहेर निघालेले नाही त्यांनी थांबायचं आहे आणि मी या ठिकाणाहून 3 मिनिटाच्या अगोदरच निघालेलो आहे. तर मी या ठिकाणी 700 रुपये प्रॉफिट माझ्यासाठी भरपूर झालेला आहे आणि कालही आपण जवळपास 1600-1700 रुपये प्रॉफिट केलेला आहे. जे कोणी असतील त्यांनी बाहेर निघायचं आहे, कारण या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की या ठिकाणी ना आपली जी 9 EMA ची लाईन आहे ती या ठिकाणी टेकलेली नाही आहे, अजूनही थांबून जायचं आहे. या ठिकाणी टेकते आहे आणि टेकल्यानंतर 218 झालेला आहे, 219 आणि या ठिकाणी आपल्याला ही लाईन टेकू द्यायची आहे. या ठिकाणी टेकून 222 झालेला, 200 पहिलं टार्गेट कंप्लीट झालेलं 224 आणि आपलं दुसरं टार्गेट आहे 250. या ठिकाणी आपण 250ला या ठिकाणी आपला ट्रेड एक्झिक्यूट करायचा आहे. आपण ब्ल्यू लाईनच्या खाली आलेला आहे आणि आपण पुन्हा या बॉक्समध्ये येणार आहे. 250 आपला टार्गेट कंप्लीट होणार आहे. ज्यांनी ट्रेड काढलेला नसेल त्यांनी ठेवायचा आहे 230. आता आपण 200 हजार रुपयाच्या वर असतो, 232 आपला या ठिकाणी झालेला आहे. आणि ज्या लोकांनी या ठिकाणी ट्रेड घेतला आहे त्यांनी 249 या ठिकाणी बाहेर निघायचं आहे. 238 या ठिकाणी 238, 241, 242 आणि या ठिकाणी आपला ट्रेड बाहेर निघायचा आहे. इथून बाहेर निघून जायचं आहे, सेफली बाहेर निघून जायचं आहे. ओके, या ठिकाणी आपण आता जवळपास 9:45 वाजताच बाहेर निघालेला आहे, आपला ट्रेड झालेला आहे. गुड बाय मित्रांनो, प्रॉफिट तुम्हाला मुबारक हो.